ठाण्यातील वर्तक नगरमधील शिवाई नगर येथील उन्नती गार्डन मागील जलकुंभातून येऊर परिसरातील अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा केला जात असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस पक्षाने केला आहे. या जलकुंभातून Ravi estate, Laxminarayan, Cosmos, Suresh park आणि भीमनगर या भागांना नियमित पाणीपुरवठा केला जातो. मात्र याच जलकुंभातून येऊरमधील अनधिकृत बांधकामांना पाणी दिले जात असल्याने स्थानिक संकुलांमध्ये व भीमनगर परिसरामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होत असल्याचा दावा काँग्रेसने केला आहे. या पार्श्वभूमीवरती ठाणे शहर जिल्हा काँग्रेसतर्फे आज जाहीर निषेध आंदोलन आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या आंदोलनामध्ये ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, पक्षाचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक रहिवाशांनी स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग नोंदवत प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. रहिवाशांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा होणं अन्यायकारक असल्याचं आंदोलनकर्त्यांनी म्हटलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून जबाबदारांवरती कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
कुंभ मी नगरसेवक होतो त्या वॉर्डातला होता, सुधाबाईंनी बांधलेला होता. या जलकुंभातून भीमनगरच्या जनतेला, या जलकुंभातून Unnati garden, Ravi estate, Cosmos, Suresh park, Hillview, Laxminarayan आणि तिकडची बेतनीची कॉस्मॉस यांना पाणी पुरवठा केला जात होता. पर्याय म्हणून मी हा रस्त्याचा सिमेंट कॉन्क्रिटीकरण करतानाच एक बेतनीला टाकी बांधून घेतली 50 दशलक्ष, तिथूनही पाणी पुरवठा सुरळीत होऊन या शिवाजीनगरलाही पाणी पुरवठा सुरळीत आहे. याच्या टाकीवरून शिवाजीनगरच्या शेळकेपाड्यालाही पाणी जाते. असं असताना हा विपरीत निकाल लागल्यानंतर मी नगरसेवक ज्या दिवशी पराभूत झालो दुसऱ्याच दिवशी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम त्या भुवड आणि प्रशांत सोनागरा या कंपनीने केलेलं आहे. हा DPR त्यांचं असं म्हणणं आहे की 2022 पुढे मध्ये मंजूर झाला प्रशासक असताना. मग 2022 मध्ये DPR मंजूर झाला होता, मग आतापर्यंत तुम्ही का थांबले होते? याचं कारणच हे, मी पडायची वाट बघत होते. ज्या दिवशी मी पडलो त्यांना असं वाटलं की मी पडलो आणि यांना पाण्याची पाईपलाईन टाकून आम्ही फॉरेस्टलाही तक्रार दिलेली आहे. त्यांनी अजिबात समजू नये, यांच्या प्रॉपर्ट्यांपर्यंत मी जाईन. यांनी अमृत योजनेतून किती पैसे खाल्लेत, कुठे कुठे यांच्या प्रॉपर्टी आहेत सगळ्यांच्या ह्या अमृत योजनेतून ह्या कार्यक्रम ह्या अधिकाऱ्यांच्या, ते सगळं मला माहिती आहे. कॉन्ट्रॅक्टरना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आणि बोगस निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आज इकडनं जर पाणी वरती येऊरला अनधिकृत बांधकामाला दिलं, अनधिकृत बांधकामाला पाणी देऊ नये अशा प्रकारचे निर्देश असताना, हायकोर्टाचे निर्देश असताना त्या बंगल्यांना आणि त्या सगळ्या पब्स आणि त्या सगळ्या हॉल्सना पाणी देण्याचं काम आता यांनी चालू केलंय. जसं काय वाघ जखमी झाला, त्यांना वाटलं आता आपलं रान मोकळं झालं. वाघ जखमी जरी झाला तरी वाघ जिवंत आहे. टायगर हे पाणी भीमनगरच्या जनतेचं पाणी, या सोसायटीचं पाणी आम्ही वळवू देणार नाही. आम्ही ऑलरेडी फॉरेस्टला तक्रार केलेली आहे. वेळ पडली तर चापेकर बंधू म्हणू, वेळ पडली तर भगतसिंग बनू, पण यांना जिवंत सोडणार नाही आम्ही. हे पाणी यांना तिकडे वळू देणार, यांना टाकायचं असेल दुसरीकडून यांनी पाणी घ्यावं.
दुसऱ्या टाक्यांमधून. आमच्या जनतेचं पाणी यांना घेऊ देणार नाही. आणि इथल्या सगळ्या सोसायट्यांना माझी विनंती आहे आणि आव्हान आहे की तुम्ही मतं नाही दिली हरकत नाही, तुम्ही भरभरून मतं युती सरकारला दिली, त्याच्याबद्दल काही नाही, पण तुमच्यासाठी मी कटिबद्ध आहे. माझे नगरसेविकेचे उमेदवार हे सगळे कटिबद्ध आहेत. उमेश आहे, संजीवनी आहे, नम्रता आहे, आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तुमची सेवा करत राहणार, तुमच्यासाठी लढत राहणार. सह्यांची मोहीम आखलेली आहे. माझी सौरभरावांना विनंती आहे, हे होऊन देऊ नका साहेब. हे अनधिकृत बांधकामांना पाणी पुरवठा नाही तर यांच्याकडनं प्रतिज्ञा पत्र घ्या की फक्त एअरफोर्सला पाणी दिलं जाईल आणि ते सुद्धा इंदिरानगरच्या टाकीतून पाणी दिलं जातंय. त्यांचं म्हणणं आहे पाणी कमी येतं, तर अजिबात नाही. कमी येत असलं तरी तुम्ही दुसरी काहीतरी पर्यायी व्यवस्था करा. इकडच्या जनतेचं पाणी वरती वळवलं तर टँकर चालू होईल. ही गरीब जनता आहे, टँकर परवडणार नाही यांना. भीमनगरची जनता असेल, इकडल्या सोसायटीमधले 50-50 टँकर एका बॅलट पेरला राहत नाहीत. आणि म्हणून निवडून आलेल्या नवीन नगरसेवकांनाही माझी विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन, शेवटी तुम्हाला मतं दिली आहेत, माझ्यापेक्षा जास्ती मतं तुम्हाला दिली आहेत लोकांनी इथे, तर तुम्ही त्यांचं रक्षण केलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलंय, संविधानाचा जर गैरवापर होत असेल, संविधानाची पायमल्ली होत असेल, तर तुम्ही त्या संविधानाच्या माध्यमातून, त्याच तरतुदींच्या माध्यमातून आपले अधिकार खेचले पाहिजेत. त्यामुळे प्रशांत सोनाग्रा असेल, विकास ढोले असेल, त्याच्या आधी ऑलरेडी इन्क्वायरी झालेली आहे अँटी करप्शन. काय विकास ढोले असेल किंवा विनोद पवार असेल, यांना माझं जाहीर आव्हान आहे, कृपया माझ्या कॉलरला हात टाकायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जेलमध्ये बसवल्याशिवाय विक्रांत चव्हाण राहणार नाही.